आज मी तुमच्यासाठी आणली आहे डोस्यासोबत लागणारी चटणी, डाळीची, डाळ्याची, सुकं खोबरं याची चटणी. ही चटणी इडलीसोबत तुम्ही खाऊ शकता, ढोकळ्यासोबत खाऊ शकता, पराठ्यांसोबत खाऊ शकता. चला तर मग लगेच सुर सुरुवात करते आहे. इथे मी थोडं सुकं खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि डाळ्या घेतल्या आहे. डाळव्या ज्याला म्हणतात, चिवड्यामध्ये वगैरे आपण वापरतो त्या डाळ्या घेतलेल्या आहे. ह्या सगळे आपण व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहोत. अगदी रंग चेंज होतपर्यंत आपल्याला छान इथे भाजून घ्यायचं आहे. तेल खूप टाकलेलं नाही आहे, अगदी नावाला तेल टाकलेलं आहे. आणि इथे दोन लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. असं सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. छान रंग होतोय चेंज, बघा छान रंग चेंज होतो आणि छान खमंग वास पण सुटतो. तर असा रंग चेंज होतपर्यंत छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. भाजी भाजीसोबत भाजी सो पोळीसोबत भाजी नसेल आहे तर पराठे करून तुम्ही या चटणीसोबत पण खाऊ शकता, थालीपीठांसोबत पण खाऊ शकता. असं आता हे सगळं भाजून झाल्यावर थंड झालं की मिक्सरमधनं आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुमच्या तिखटाच्या हिशोबाने इथे मिरच्या घालून घ्यायच्या आहे. मी चार ते पाच मिरच्या घालून घेतलेल्या आहे. मिरच्या माझ्या तिखट आहेत म्हणून चार ते पाच घालून घेतलेल्या आहे. इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं बारीक करून घ्यायचं आहे. इथे जिरं घातलेलं आहे आणि सांबारच्या कवळ्या अशा काड्या होत्या माझ्याकडे तर त्या पण घातल्या आहे आणि सांबार पण भरपूर प्रमाणात. असं सगळं मी एकसाथ ते एकदा फिरवून घेतलेलं आहे. तर त्यात थोडंसं जसं आंबट हवं आहे त्या हिशोबाने दही घालून ते पण व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. बघा कन्सिस्टन्सी तुम्हाला जसं पतलं हवं आहे, थोडं घट्ट हवं आहे त्या हिशोबाने इथे करून घेतलेलं आहे. आता वरून एक फोडणी घालायसाठी थोडं तेल घेतलेलं आहे. मोहरी तडतडली की लगेच त्याच्यात घालून घेणार आहे. मिरची सांबार सगळं मिक्सरमध्येच करून घेतल्यामुळे इथे आता वरून काही टाकायची गरज नाहीये. नुसतं तेल आणि मोहरी फोडणी घातलेली आहे. बघा छान मस्त ही चटणी तुम्ही डोशासोबत, इडलीसोबत, ढोकळ्यासोबत, पराठ्यांसोबत, थालीपीठसोबत कशासोबतही वापरू शकता. अगदी छान लागणारी मस्त अशी सोपी चटणी आहे. मी डोशासोबत दाखवते तुम्हाला. एक डोसासोबत भाजी टाकून मी डोसा करून घेतलेला आहे आणि त्यासोबत ही चटणी सर्व करते आहे. तुम्हाला थोडी पातळ हवी असेल, आवडत असेल तर तुम्ही पातळ अशी ही करून घेऊ शकता. बघा मस्त लागते डोशासोबत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू.